New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहर व परिसरात उत्तर भारतीय बंधू भगिनींनी प्रथेनुसार असंख्य रंगाची उधळण करत रंगपंचमी खेळत उत्साहात वसंत ऋतूचे स्वागत केले. सोमवारी इचलकरंजीत होलिकोत्सव अंतर्गत रंगाची उधळण करण्यात आली आहे. वस्त्रोद्योग आणि अन्य व्यवसायाच्या निमित्ताने देशभरातून राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार आदी उत्तर भारत प्रांतातील अनेक कुटुंबे इचलकरंजीत स्थायिक झाली आहेत. त्याचबरोबर त्यांच्या प्रांतातील सण, पारंपरिक चालीरीतीसुद्धा येथे मोठ्या उत्साहात स्थानिकांच्या सहभागातून उत्साहात साजऱ्या केल्या जातात. उत्तर भारतात होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदन दिवशी रंगाची उधळण करत उत्साहात रंगपंचमी साजरी केली. शहरातील कापड market, B J P market, Shri Madanlalji Bohra market, Maheshnagar, Basant colony, Radhakrishna Chowk, Ayodhya Nagar, Awade Nagar, Shripad Nagar, Nakoda Nagar, Yasholakshmi Nagar, Parikh colony, Mahesh colony आदी परिसरात हर्षोल्लासात रंगपंचमी साजरी केली गेली. सकाळपासूनच युवक युवती गटागटाने रंग घेऊन एकमेकांना रंगात न्हावून सोडत होते. शहरात आणि गावात होळीच्या सणात सारेच्या मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. तरुण तरुणी डीजेच्या तालावर नाचत होती, एकमेकांना रंगात रंगवत होती. रंगाच्या या सणात तरुणाईबरोबरच वयोवृद्धही सहभागी झाले होते. काही जण वाहनांमधून वाद्यांच्या गजरात एकमेकांकडे जाऊन आप्त नातलग मित्रांना रंगात न्हावून टाकत होते. रंगपंचमीच्या निमित्ताने ठिकठिकाणी थंडाई व मिठाई वाटप करण्यात येत होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जागोजागी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.